देवेंद्र फडणवीसवर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विश्वासच राहिलेला नाही आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी.
जनतेला कसं घुमवायचं, कसं फिरवायचं हे फक्त शिकायचं असेल तर फडणवीस साहेबापासून शिका. मागाले नाही गेलं तरी कर्जमाफी करू, चार चार वेळा सात बारा कोरा करू. या लोकांना जनतेसमोर जायची उजागरी नसताना सुद्धा ते जाऊ शकते, म्हणजे इतका बेशरमपणा या मुख्यमंत्र्यात आहे. जनता साधीभोळी आहे, शेतकरी आपले काम सोडून अशा गोष्टीत सामील होऊ शकत नाही. आज पन्नास वर्ष झाले शेती करून राहिलो. एकोणीसशे बहात्तर सालचा दुष्काळी काळ जर पाहिला तर त्याच्यानंतर असा दुष्काळ आणि एवढा पावसानं त्रास दिला नाही.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा, आपला शेतकरी मित्रांनो. आज नेरमध्ये, नेर जिल्हा यवतमाळमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं शेतकऱ्यासाठी अन म्हणजे असंख्य मागण्यासाठी चक्काजाम या ठिकाणी होता. आत्ताच आपण चक्काजाम मध्ये होतो आणि चक्काजाम मधून संपूर्ण पदाधिकाऱ्यांना, तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना आणलेला आहे. आता आपण पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्याशी काही बातचीत करणार आहोत. या ठिकाणी अं, दिग्रस विधानसभाचे समन्वयक गोपाल भाऊ चव्हाण हे सुद्धा आज यांना सुद्धा अटक झालेली आहे. तर गोपाल भाऊ, काल पॅकेज वाढवून देण्यात आलं असं अशी माहिती आहे, बरोबर? जे काही साडेआठ हजार होतं तर सतरा हजार, अठरा हजार जे काही असेल ते वाढल्याचा गाजावाजा काल आपण सर्व सोशल मीडियावर किंवा असंख्य न्यूज चॅनलवर पाहिलं पाहिलं तरी पण आजचं काय प्रयोजन तुमचं जर वाढून जर दिलं असेल तर?
नाही, खरं तर शेतकऱ्यांच्या हितासाठी उद्धव साहेबांनी वारंवार आंदोलन करण्याच्या ज्या सूचना दिल्या आणि त्याचं तंतोतंत पालन पूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांनी केलेलं आहे आणि शेतकऱ्यांचा कुठेतरी हित जोपासावा, त्यांच्या त्यांना न्याय मिळावा ही भूमिका माननीय उद्धव साहेबांची राहिलेली आहे. काल जे पॅकेज जाहीर केलं, आमची ती मागणीच नाही आहे मुळात. त्यांनी एक थोटांग काहीतरी आकडेवारी जाहीर केली, फुगवून केली आणि देवेंद्र फडणवीसवर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विश्वासच राहिलेला नाही आहे, कारण ते बोलतात एक आणि करतात एक. आता त्याचा जी आर स्पष्ट यायचा आहे, त्याच्यात काय मागण्या आहे काय नाही ते स्पष्ट व्हायचं आहे, पण एक आकडेवारी फुगून सांगितलेली आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी सरसकट जाहीर करावं. आणि तेच नाही तर बाजूच्या ज्या पंजाब राज्य आहे, पंजाब पंजाब राज्याने सरसकट पन्नास हजाराची जी घोषणा केलेली आहे त्या धर्तीवर महाराष्ट्रात त्या पंजाबपेक्षाही जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळं सरसकट आणि पन्नास हजार रुपये जाहीर करावं ही आमची मागणी आहे आणि सर्व शेतकऱ्यांची पण तीच मागणी आहे. त्यामुळं काहीतरी आकडेवारी आणायची, आकडा फुगून पॅकेज जाहीर करायचा, त्याच्यात अटी शर्तीच्या निकष ठेवायच्या, यावर काही विश्वास राहिलेला नाही. आणि त्यांनी निवडणुकीच्या आधी त्यांनी जे कर्जमाफीची घोषणा करू असं बोलले होते त्याचंही ते पालन नाही करत आहे.
निश्चित निश्चित
त्यामुळं
निश्चितच मागच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी दोन लाखापर्यंतची कर्जमाफी केली होती, एका शब्दात आणि एका दणक्यात केली होती, सर्वांना माहित आहे. तर मित्रांनो, इकडे मागणी सरसगटची होती सर्व, कारण विदर्भ असो, मराठवाडा असो, मराठवाड्यातले आठ नऊ जिल्हे जिल्हे असो, त्यासोबत सरसगट मागणी सर्व विदर्भ आणि मराठवाड्यातली होती, शेतकऱ्याची प्रामुख्याने आहे. तर मित्रांनो, मला हे म्हणायचं आहे का इथे आणखी सुद्धा पदाधिकारी या ठिकाणी आहे. तर भाऊ, हे जी सरसगट मागणी होती बरोबर आहे, आणि त्यांची जे कर्ज सातबारा कोरा करील याच्या संदर्भात फार मोठ्या मोठ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांनी केल्या होत्या, आता वाढून दिलं तरी पण आता जे काही निघायचं ते शेतकऱ्याला थोडीशी आशा लागलेली आहे. अनेक लोकांचे सुद्धा उपोषण या ठिकाणी चालू आहे, आंदोलन चालू आहे. पण माझा एक मुद्दा आहे, तुम्ही या जिल्ह्याचे पदाधिकारी म्हणून एक माझं मत आहे शेतकरी म्हणून, की जेव्हा आपण निवडणुका लढतो महाविकास आघाडीच्या नावानं म्हणा किंवा विरोधी पक्षातले लोक, तर निवडणुकीच्या वेळेस आपण एकजुटीनं निवडणुका लढतो, परंतु आता शेतकऱ्याचे जेव्हा प्रश्न आहे तर खूप दयनीय स्थिती परिस्थिती या शेतकऱ्याची असताना हे एकसाथ का लढल्या जात नाही?
तर सगळ्यात महत्वाचा विषय एकच का शेतकरी म्हणून तरी सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी एका ठिकाणी यायला पाहिजे, परंतु आपल्या देशाचं एक दुर्दैव आहे, शेतकरी एकजूट नसल्यामुळे हे सरकार.
नाही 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 शेतकरी एकजूट हा विषय वेगळा आहे. शेतकरी एकजूट होते, लोकांनी नेत्यांनी बोलावलं होतं, परंतु माझा मुद्दा म्हणणं, मी काय म्हणतोय की जेव्हा आपण इलेक्शनच्या वेळेस एकजूट होतो तर शेतकऱ्यासाठी आज सर्व पक्षीय एकजूट आंदोलन का होत नाही, माझा हा मुद्दा आहे.
सगळ्यात महत्वाचा विषय एक आहे गणेश भाऊ, शेतकरी एकजूट आहे परंतु बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याची मतभिन्नता आहे. लोकांना, शेतकऱ्यांना हे सरकार म्हणजे डोक्यामध्ये शेतकऱ्यांचे वेगळे विषय टाकत आहे, जाती जातीमध्ये भांडण लावणं चालू आहे, आरक्षणाच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांना भडकवत आहे. कारण की बंजारा समाजाचं आरक्षण असो, धनगर समाजाचं आरक्षण असो, शेड्यूल ट्राईबचं आणि ओबीसीचा मुद्दा असो, कारण की ते शेतकरी आहेत, बंजारा समाजामध्ये शेतकरी आहेत, धनगर समाजामध्ये शेतकरी आहेत, ओबीसी मध्ये शेतकरी आहे, परंतु त्यांना जाती जातीमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांना विभिन्न डोक्यात त्यांच्या विषय घालून हे सरकार त्यांना विभिन्न विषयांना पुढे नेत आहे. परंतु
निश्चितच आहे की जाती जातीमध्ये भांडणाचा प्रकार किंवा वादविवाद निर्माण करणं या राज्यात जास्त मोठ्या प्रमाणात आहे. जाती जाती एकमेकाच्या विरोधात उतरलेल्या आहे, त्यामुळे शेतकरी या निश्चितच संघटित होत नाही. त्याचंच त्याचंच हे कारण आहे की पक्ष सुद्धा त्यांना एका जागी आणण्यासाठी कुठेतरी कमी पडतात आहे. पण आपण अपेक्षा करू की शेतकऱ्यासाठी सर्व सरकारच्या विरोधातनी जे काही प्रश्न शेतकऱ्याचे असेल ते मा ते मांडण्यासाठी, ते मागण्यासाठी सर्व विरोधी पक्ष एका जागी येऊन आंदोलन करतील आणि शेतकऱ्याला निश्चितच न्याय देतील. मी गणेशप्पा याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.